दोषी ठरलेल्या आता प्रत्येका ऑथॉरिटी म्हणतो त्यांसिजन घेऊन फाले सकाळी त्यांच्यावर ॲक्शन घेतलं ते आम्ही फेस करत आणि आम्ही बोलते असतं की बाबा स्पेडींग कमिटी रिपोर्ट असा पण तर त्याचे आणि किती आम्ही एक्शन म्हणजे हे हो आमचे व्यूज किती असा पण डेफिनेटली गोव्हर्मेंटान देतले की नॉट किया सांगले हे आजपासून की आम्ही आमच्यापर्यंत पुरे प्रयत्न केले असा जात्रा सक्सेसफूल जाय म्हणून सजेस्ट करून पडले असा आणि हा सध्या काळाकडे जाऊन कसो झाला जो जलो असतो वाटे किलोमीटर साधारण किलोमीटरच्या अंतरात लॉ अँड ऑर्डर पोलीस पेना एक मुख्यमंत्र्यानं समज जर फॅक्ट फॅक्ट कमिटीचा रिपोर्ट वाचला वातला तुमचेरू चे, तुम आरोप झाला तर एक लेटर लॅटर येव तुमच्याकडे रिपोर्ट येव असे तुम्ही किती राहिला तुम त्याच्यापेक्षा फुडे वचून किया तुमची तयारी दाखवली